या ठिकाणी ज्यांच्यावर विरोधी पक्षनेत्याची जबाबदारी होती त्याच विरोधी पक्षनेत्याने या ठिकाणी अ, भंगार चोरीमध्ये त्यांचा सहभाग आढळला आहे. एकीकडे महापालिकेमध्ये कुंपणाने शेत खाल्ल्याचा हा प्रकार समोर आला आहे. काय पहिली प्रतिक्रिया आहे तुमची?
आपण बघतो आहे, गेल्या अडीच वर्षापासनं विरोधी पक्षाचं सरकार होतं आणि पती पती विरोधी पक्षनेते आणि त्यांच्या पत्नी या महापौर, म्हणजे हा मला असं वाटतं इतिहासात पहिल्यांदाच आपण जळगाव महापालिकेमध्ये बघितलं की म महापौर प पत्नी आणि पती हे विरोधी पक्षनेता, म्हणजे ही जी सांगड होती ही कोणी काहीही केलं तरी कोणाच्या लक्षात यायला नको असं हे अडीच वर्षाचं महापालिकेमध्ये सगळा ताळमेळ चालू होता आणि कोणालाही कळणार नाही अशा पद्धतीने हे कामकाज केलं जात होतं. आणि आता हे उघड होत आहे. आपण बघतो आहे पाच सहा दिवसापासून पेपरला ज्या बातम्या वाचतो आहे तर भंगार म्हणजे भंगार विकले जाते आहे. आणि आम्ही सातत्याने पाठपुरावा करत होतो की जे वाघूरचं गिरणा पंपिंग स्टेशन आहे, गिरणा पंपिंगला ज्या मशिनरी आहेत त्याचा लिलाव व्हायला पाहिजे, लिलाव व्हायला पाहिजे अशी मागणी करत होतो, सातत्याने पाठपुरावा करत होतो, पण तसं काहीही झालेलं नाही. आणि या याच्यातून आत्ता जे पाईपलाईन चोरीला गेलेली आहे हे मोठं गोळबंगाल हे दिसून येत आहे आणि आम्ही भारतीय जनता पार्टी म्हणून याचा तीव्र शब्दात निषेध करतो आणि जे जे आरोपी असतील त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे ही आमची सर्वांची मागणी असेल.
काही विरोधी पक्षनेते आणि महापौर सुद्धा त्यांचेच असल्यामुळे या प्रकरणामध्ये महापौरांचा एक कुठेतरी हात असल्याचा संशय आहे. तर या प्रकरणातले जे स- सगळे प्रमुख सूत्रधार आहेत ते समोर यावे अशी तुमची मागणी राहणार आहे?
नक्कीच. मी पहिलेच म्हटलं की म्हणजे दोघी एकाच घरातले व्यक्ती असताना कोणाचं काय काम केलेलं आहे हे कोणालाही कळणार नाही अशा पद्धतीचं कामकाज मागील अडीच वर्षामध्ये झालेलं आहे आणि त्याचं फलित आपण आता बघतो आहे की काय त्यांनी प्रकार केलेले आहेत. आणि जे जे मी तेच म्हणते की जे जे त्याच्यामध्ये आरोपी असतील त्याच्यामध्ये कोणीही असो, जे आरोपी असतील त्यांना कठोर शिक्षा ही झाली पाहिजे आणि तात्काळ त्यांना म्हणजे अटक झाली पाहिजे.